नितीन गडकरी शेतकऱ्यांसाठी आज भावूक होताना पाहायला मिळाले. कर्जमाफी मिळवून देणार, नितीन गडकरी यांची घोषणा. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. आज राज्यातील शेतकरी हतबल आहे. खरीपामध्ये पाऊस न पडल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. यातच रब्बी पिकांवर देखील अवकाळीचं संकट आलं. यामुळे शेतकरी हतबल झाला असून शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे. यात सरकार कुणाचं हा महत्त्वाचा प्रश्न नसून या अन्नदात्याला सध्या आधार देण्याची गरज असून या अन्नदात्याला या संकटातून बाहेर काढणं प्रत्येकाचं कर्तव्य असल्याचं मत गडकरी यांनी व्यक्त केलं. विरोधकांनी केवळ विरोध न करता सरकारशी चर्चा करून शेतकऱ्यांना या संकटातून कसं बाहेर काढता येईल याचा विचार करावा. राज्यातील शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण वाढलं असून राज्य व केंद्र सरकारच्या वतीनं मी स्वतः लक्ष घालून शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी मिळू शकते यासाठी इमानदारीनं प्रयत्न करेन, असा विश्वास नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.